नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे मीराने सांगितलेलं असतं की तुम्ही माझ्या घरच्यांची माफी मागायची, तर तेव्हा मात्र आता निरुपमाचा नाईलाज होतो आणि ती आजूबाजूला बघते आणि आता मान खाली घालून मात्र ती मीराच्या आईची माफी मागू लागते की खरंच माझी चुकी झाली, मला माफ करा. तर तेव्हा मात्र आता मीराची आईसुद्धा म्हणते की तुमच्यासाठी जशी तुमची मुलं महत्त्वाची आहे तशीच माझ्यासाठी सुद्धा माझी मुलं सगळ्यात आधी आहे, ती जास्त मला महत्त्वाची आहे. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता निरुपमा इकडे पंकज आल्यावर मात्र त्याला खूपच मारते आणि बोलू लागते की तुला लाज कशी वाटत नाही स्वतःच्याच घरामध्ये चोरी करताना, असं म्हणून आता ती त्याला खूप मारू लागते आणि त्यानंतर मात्र तिचा प्रचंड संताप होतो आणि आता पंकज मात्र काहीच बोलू शकत नाही, कारण आता मीरामुळे तिला सगळ्यांसमोर माफी मागायला लागलेली असते, त्यामुळे आता ती पंकजला मात्र खूपच मारत असते. दुसरीकडे मात्र मीरा रडत असते तेव्हा तिथे सत्या जातो आणि तिला विचारतो नक्की काय झालं आहे, तेव्हा ती सांगू लागते की या घरामध्ये दोन सुना आहे, पण एकीला महाराणीसारखं वागवतात आणि दुसरीला नोकराणीसारखं, असं का म्हणून मी कधीच काही चूक केलेली नसते तरीसुद्धा रोज या घरात माझा अपमान होतो, असं म्हणून आता मीरा सत्याकडे तक्रार करत असते. मुरंबा या मालिकेमध्ये दुपारी 1:30 वाजता आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता साईराज आणि त्याची आई अक्षय आणि त्याच्या आईला भेटतात, तेव्हा मात्र आता माझा मुलगा खूप हुशार आहे, तुम्ही त्याला एक संधी द्यावी असं आता साईराजची आई अक्षयला म्हणते, तेव्हा तो होकार देतो. त्यानंतर आता श्रद्धाला भेटवण्याची वेळ येते तेव्हा ती मनात विचार करते की इथं जर तिला कोणी विचारलं तर मात्र आता ओळखलं तर प्रॉब्लेम होईल आणि हातची चांगली मुलगी जाईल. दुसरीकडे माही मात्र फुलं घ्यायला येते आणि मी थोड्या वेळात पैसे घेऊन येते असं सांगताच ती तिथून निघून जाते. तेवढ्यात रमाई तिथे येते आणि तेव्हा तो व्यक्ती म्हणतो पण तुम्ही आत्ताच घेऊन गेला ना फुलं, लगेच कसं काय सगळं गेटअप चेंज करून पुन्हा फुलं घ्यायला आलाय. यावर मात्र आता रमा कन्फ्यूज होते आणि नक्की हा फुलवाला काय म्हणतो आहे हे तिच्या लक्षात येत नाही. दुसरीकडे मात्र साड्या घेऊन एक व्यक्ती आलेला असतो आणि त्यामुळे आता रमाला काही गोष्टी आठवत असतात, त्यामुळे ती विचार करू लागते आणि इतक्यात आता ती म्हणते असं वाटतं हे आधीसुद्धा घडलं आहे, पण अचानक आता पुढे संध्याकाळी म्हणायच्या आधीच लगेच रमा म्हणते हा रंग मला आवडला आहे आणि हे ऐकून मात्र साईराजला आनंद होतो. शुभविवाह या मालिकेत दुपारी 2 वाजता आपण बघणार आहोत की आता भूमीची तब्येत खराब असते, त्यामुळे रागिणीला मनातून आनंद होतो, आता काही भूमी वाचणं शक्य नाही आणि आता माझा तर सगळा प्लॅन सक्सेस होतो आहे असं म्हणून ती खुश होते. दुसरीकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मानसीचा काहीतरी मेसेज आला आहे असं आकाश सांगतो आणि तेव्हा अथर्व मेसेज वाचतो की तिची शेवटची इच्छा आहे की तुझ्याबरोबर संसार करायचा आहे, त्यामुळे आता आकाश म्हणतो तिची ही इच्छा सुद्धा मी पूर्ण करेन आणि असं म्हणून तो आता अंगाऱ्यावर चालतो आणि चालताना मात्र त्या कोळशांवर चालताना त्याला त्रास होतो आणि तेव्हा मात्र तो देवी आईला प्रार्थना करतो की माझ्या बायकोला यातनं सुखरूप बाहेर काढ आणि असं म्हणून तो देवी आईला प्रार्थना करत असतो. माझ्या भूमीची ही इच्छा माझ्याकडनं पूर्ण होऊ दे असं म्हणून आता तो देवी आईला प्रार्थना करतो. दुपारी 2:30 वाजता आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता यशवंतवर हल्ला करणारे नायडाचे माणसं आलेले असतात, तेव्हा मात्र तुम्हाला काय हवं आहे असं यशवंत विचारतो, तर तो सांगतात की तुमचं घर हवं आहे. आणि आता इतक्यात तिथे शुभा पूजा करत असते, परंतु यशवंतचं लक्ष जातं आणि तो त्या माणसांचा पाठलाग करतो. तेव्हा मात्र त्या माणसांच्या मागे पळाल्यावर आता चेहरा बघण्यासाठी तो घाई करतो, तर ते व्यक्ती आता यशवंतला सुरा दाखवून घाबरवतात. संध्याकाळी 6 वाजता आपण बघणार आहोत उदे ग अंबे उदे या मालिकेमध्ये इकडे आता रेणुका माता आणि ऋषीमुनींना त्यांच्या बाळाचा आभास होतो, त्यामुळे ते तिथपर्यंत पोहोचतात. तर तिथे मात्र आता बाळाजवळ येऊ नका असं सांगण्यात आल्यावर मात्र आता रेणुका माता बोलते की इवलूशा बाळाने तुमचं काय बिघडवलं आहे. तेव्हा ती सांगू लागते की ऋषीमुनींनी श्राप दिला आहे, याच्या हातून माझ्या पतीचा वध होणार आहे म्हणून. तेव्हा मात्र आता ती बाळाला द्यायला नकार देते, म्हणून आता रेणुका माता आपलं रौद्ररूप धारण करतात आणि सांगतात की जे विधिलिखित आहे ते होणारच आहे, त्यामुळे तुम्ही काहीच बदलू शकत नाही आणि माझ्याच मुलाच्या हातून तुमच्या पतीचा वध होणार आहे, हे विधिलिखित मात्र आपल्याला पुसता येणार नाही. हे ऐकून मात्र आता त्याची पत्नी सुद्धा घाबरते. संध्याकाळी 6:30 वाजता प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सई आणि आदित्य या दोघांमध्ये मुक्ता खूप कन्फ्यूज झालेली असते, कारण आदित्यला पण तिथे राहायचं असतं आणि सईला सुद्धा. आणि आता आदित्यचा समज असतो की फक्त सई जास्त महत्त्वाची आहे, त्यामुळे तो खूपच दुखावलेला असतो. आणि इकडे मुक्ता कोर्टात सांगते की आधी मला दोन्ही मुलांची कस्टडी हवी होती, परंतु आता जे चाललं आहे तेच चालू द्यावं आणि माझ्याकडे आदित्य राहू द्यावा आणि सावनीकडे सई, अशी इच्छा ती कोर्टात सांगते. तेव्हा कोर्टाच्या बाहेर सई रडते आणि म्हणते, पप्पा जर मला घरी आणायचंच नव्हतं तर मुक्ताईने मला प्रॉमिस का केलं? दुसरीकडे मात्र सागरला उत्तर देण्यासाठी काही नसतं, तेव्हा मात्र तो मुक्ताला जाब विचारतो, तुम्ही असं का वागलात बरं? तेव्हा मात्र आता ती सांगू लागते की मी आदित्यसाठी सगळं काही केलं आहे आणि घडलेला प्रकार मात्र आता ती सगळा सागरला सांगू लागते. दुसरीकडे मात्र आता सागरही ऐकून शॉक होतो. संध्याकाळी 7:30 वाजता घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मी निर्जळी व्रत करणार आहे. दरवर्षी मी महाशिवरात्रीचं व्रत करते, पण यावर्षी कठोर करणार आहे, कारण आमच्या घरातलं स्त्रीधन हे सापडू दे आणि तूच काहीतरी मार्ग दाखव, असं मात्र जानकी देवाला प्रार्थना करते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सारंग मात्र कचऱ्यावाल्याला विचारायला जातो, आज तुम्ही आमच्या इथला कचरा उचलला का सांगा ना, 2 झाडाच्या कुंड्या कुठे आहे? तेव्हा तो म्हणतो, हो मीच उचलला, ते मंदिराच्या मागे मी नेऊन ठेवले आहे. हे ऐकून मात्र आता दोघांनाही प्रचंड धक्का बसतो. इकडे जानकी देवाला प्रार्थना करत असते, त्यामुळे तिथे नागदेवता येतात आणि ते मात्र जानकीला अगदी मार्ग दाखवू लागतात आणि आता जानकीच्या लक्षात येतं की नागदेवता आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून ती सुद्धा त्यांच्या मागे मागे जाऊ लागते. आणि आता नागदेवता बरोबर त्याच झाडांच्या कुंडीजवळ जानकीला पोचवतो आणि ती कुंडी मात्र आता जोरात फुटते आणि त्यामुळे आता जानकीच्या समोर सगळं सत्य येताना आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. संध्याकाळी 8:15 वाजता ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुननी मात्र मधुभाऊंसमोर जोशी वकिलांचं सत्य आणलेलं असतं आणि आता सगळं काही तो जोशी वकिलांकडनं कबूल करून घेतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता साक्षीने तिचा सावत्र भाऊ म्हणून ज्या व्यक्तीचा फोटो दिलेला असतो तो व्यक्ती मात्र जिवंत असतो हे आता अर्जुन आणि सायलीच्या लक्षात येतं, कारण आता त्या व्यक्तीपर्यंत लवकरच अर्जुन आणि सायली हे दोघंही जण पोचणार असतात. आणि आता साक्षीने ज्या गोष्टींचा वापर करून जे पेपर इनलिगली वापरून या केसमधून सुटण्याचा प्रयत्न केलेला असतो त्या गोष्टी मात्र आता अर्जुन मात्र तिला पूर्णपणे पुन्हा एकदा अडकवणार असतो. रात्री 9 वाजता थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मोठ्या बाईंनी सांगितलेलं असतं एकमेकांसोबत राहणं तर दूरच, पण एकमेकांशी साधं बोलायचं सुद्धा नाही या व्रत काळामध्ये. इतक्यात मात्र आता तेजस ऑफिसला जातो, त्याला मानसीला बाय बोलायचं असतं पण बोलू शकत नाही, त्यामुळे तो तसाच निघून जातो. इतक्यात मानसीचं लक्ष जातं की तेजस मात्र टिफिन विसरला आहे म्हणून ती धावतच जाते, पण यांना थांबवू कसं हेच कळत नाही आणि ती आता डोळे बंद करते. माझं जर यांच्यावर खरंच प्रेम असेल तर मात्र माझी हाक यांच्यापर्यंत नक्की पोहोचेल असं मात्र आता ती मनाशी बोलते. संध्याकाळी 9:30 वाजता आपण बघणार आहोत लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये नैना आता पैसे मागत असते राहुलकडे, तेव्हा राहुल म्हणतो तुला इथे राहायला देतो ना तेच खूप आहे, पैसे वगैरे मिळणार नाही. तेव्हा ती म्हणते माझ्यासाठी नको आहे, माझ्याकडे एक जबरदस्त प्लॅन आहे. आणि असं म्हणून आता ती त्याला प्लॅन सांगू लागते. दुसरीकडे मात्र आता काय प्लॅन आहे हे ऐकून मात्र राहुल खुश होतो आणि इकडे कुठल्या कॉन्ट्रॅक्टची डील आहे हे मात्र आता अद्वैत विचारतो, कोणी ॲडव्हान्स पैसे भरले आहे, तेव्हा मात्र ऑफिसमधनं त्याला कळतं आणि आता तो समोरच्या व्यक्तीला फोन करून विचारतो, तर मात्र ते सांगू लागतात की आम्ही तुमच्या ऑफिसमध्ये ॲडव्हान्स पैसे दिले आणि ते मात्र आता अद्वैत शोधून काढतो आणि ते प्लॅननुसार कलाकडे सापडतात आणि हे मात्र राहुल आणि नयनाचा प्लॅन असतो आणि त्यामुळे पुन्हा एकदा कला त्या दोघांच्या प्लॅनमध्ये अडकणार का ह्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. रात्री 10 वाजता येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र मंजिरी रायाला सांगते की तुझी आई आणि भाऊ हे दोघंही जिवंत आहे, आपण त्यांना शोधलं पाहिजे. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मंजिरीच्या पायात काटा जातो, त्यामुळे राया तो पायातला काटा काढतो आणि त्यानंतर मंजिरीला सायकलवर बसून मात्र तो घरी सोडतो. इकडे घरी आल्यावर जयचे खोटे आई बाबा आता प्रश्न विचारतात, सुनबाई तब्येत बरी आहे ना? तेव्हा ती म्हणते हो माझी तब्येत बरी आहे. तर तेव्हा आता ते म्हणतात मग आपण लग्नाचा मुहूर्त लवकरच काढू. इकडे जयच्या चेहऱ्यावर खूप आनंद असतो, परंतु मंजिरी म्हणते मला तुमच्या मुलाशी लग्न करायचं नाही आणि तुम्ही त्याच्यासाठी एक चांगली मुलगी शोधा आणि त्याचं लग्न लावून द्या असं मात्र ती सांगू लागते. हे ऐकून आता जीजी अक्कांना सुद्धा प्रचंड धक्का बसतो, परंतु आता सगळ्यांसमोर मात्र त्या काहीच बोलत नाही. बाहेर गेल्यावर आता जय मात्र त्याच्या खोट्या वडिलांना मारतो आणि हे बघून मंजिरीला प्रचंड धक्का बसतो की कसा माणूस आहे हा, स्वतःच्या वडिलांवर हात उचलत आहे, परंतु जयचे ते आई वडील सुद्धा खरे नसतात हे मात्र आता मंजिरीच्या लवकरच लक्षात येणार असतं. रात्री 10:30 वाजता तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपण बघणार आहोत की आता बरेच गुंड इकडे मात्र आता अर्णववर धावून जातात. तर तेव्हा अर्णव मात्र ईश्वरीचा हात पकडतो आणि तिच्यापर्यंत पोहोचायच्या आधी माझ्याशी लढायचं असं मात्र तो स्पष्ट सांगतो आणि आता ईश्वरीला हे ऐकून खूपच आनंद होतो आणि तेव्हा मात्र आता अर्णव त्यांच्याबरोबर अगदी दोन हात करत असतो ईश्वरीपर्यंत त्यांना पोहोचू न देण्यासाठी. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की राकेश मात्र त्यांचा पाठलाग करत असतो. एका ट्रकमध्ये ईश्वरी चढते आणि ती म्हणते सर हात द्या मला आणि मग मी वरती घेते तुम्हाला. तर मात्र अर्णव म्हणतो जा तिकडे जाऊन कोपऱ्यात बस, माझा मी येईल वरती. आणि असं म्हणून आता अर्णव स्वतःच ट्रकमध्ये चढतो आणि हे मात्र तिथं असलेला राकेश सगळं लपून बघत असतो. अबोली या मालिकेत रात्री 11 वाजता आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता स्वराजच्या आठवणीने राघू घाबरून उठते आणि त्यानंतर येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की राघू मात्र अबोलीचा फोटो गुंडांना देते आणि हिला उद्याच्या उद्या संपवा असं मात्र ती त्या गुंडांना सांगते. दुसरीकडे अबोली मात्र अंकुशला पटवून देत असते की त्या मुलीची पाठमोरी दिसते आहे, आपल्याला चेहरा दिसत नाही, त्यामुळे ती शिवांगी आहे हे आपल्याला म्हणता येणार नाही खात्रीपूर्वक आणि माझा विश्वास आहे हे मी कोर्टात नक्की सिद्ध करेल की शिवांगी निर्दोष आहे आणि उद्या हे मी नक्की सांगेल. तर तेव्हा मात्र राघू मनाशी म्हणते पण उद्या मात्र तुझ्यासाठी दिवसच वेगळा आहे, सिद्ध करायला तू जिवंत तर असली पाहिजे असं मात्र राघू मनाशी म्हणते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.